दैव सतय तेरे स्नान पै केल्या हो पापताप निवारे मोरया दर्शन द्या मोरया दर्शन जन्म जरुरी देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
मोरेश्वरा. औ सुंदर मस्तकी हो मुकुट शाजीरा विशाल कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मसगी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अवनयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने मानक बरवी सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अदरंग सुरेख देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अव चतुर्भुज मंडित हो शोभते अयोधरे परुष कमळंकुश हो मोदके पात्रभरे अमृत नागर सोंड शोभित यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अवनरत कंठी माळ यज्ञ पैशोज्वळ ताई तमिरवत असे तेजडा निर्मळ जाई दुई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कसुरी हो देवा चंदन कसुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल ज्योती देवा मोर. अहो प्रसन्न दिसे दोंद त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदूर हो वरे मेरवे सुगंध विद्यागिरिरांध कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे.
देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
ओवाळो प्राणज्योती जय. हा सुकुमार जनसंघा पवित्र चरण वर्तुका घोटी राधे सोज्वळ पाऊले काय वर्णू अंगुली कासर नखे चंद मिळवत असे देवा नखे चंद मिळवत असे भ्रमण घेती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
चरणी तोडवाकी अनुन साजे रारत सिंहासुन्यू वाळू विघ्नहारा दे भुक्ती मुक्ती सुखतील धारा गोसावी दास तुझा मोरया गोसावी दास तुझा वाळू विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
वाळू प्राणज्योती जय वा. अहो अनुपमे दिव्य शोभा रे कुठे त्रिपुंडे त्रिपुंड रेखिला मृगन विलल्लाटी मृग काय वर्णो दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठे जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीन पाय चितिऱ्या देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारोळ ते अजानुभाव दंड भैवट शोभ ते टुलते चारी भुजा दशांगुले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाप मंगलमूर्ते जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
आवस हे तुझे तुझे वरी उटी पात विचित्र नागबंध शोभे नवी मंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अमेखला रत्नरेता जनुजंगा नागरा पोटऱ्या गुल्प दोन्ही अंधुवक साजेल्या तळो रताती महादक आसुरा पाऊले काय वर्णो देवा पाऊले काय वर्णो तेजल पल्या तारा जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहव सदा अहो योगिया धनिगम्य सिंहासने गडप उभयाचारी शक्ती सांबे दत्त वेते घालते विंजन वारे वरी चौऱ्या ढाते गोसावी योगी यांच्या मोरया गोसावी योगी यांच्या त्यांनी मंगलमूर्ती जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सदा धुंडी राजा.
अभय सदा जय देवा धुंडी राजा. एकवीस स्वर्ग मोठ सप्तही पाताळ चरण पाताळ चरण अगम्य गम्य रूप अगम्य गम्य रूप आनंद गण मयूरपुर कैलास भुवन स्वानंद भुवन ब्रह्मादिक सर्व ब्रह्मादिक सर्व कळे महिमान.
जय देव जय देव
जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा भाळी आदि चंद्र त्रिनयना कृपा अमृत भवताप शमना भवताप शमना.
पुरुषा भाळी घन
उजळू अष्ट भावे उजळू अष्ट भावे आरती तव चरणा.
जय देव जय देव.
सहस्रवदने शेष वर्णिता झाला वर्णिता झाला. नकळे तुमचा महिमा नकळे तुमचा कविता श्रमल्या मौना धनी श्रुती परतल्या श्रुती परतल्या. तोचे विश्वंभर हाचे विश्वंभर मोरेश्वर अवतरला.
जय देव जय देव
जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा भाळी आदि चंद्र त्रिनयना कृपा अमृत घन भवताप शमना भवताप शमना.
पुरुषा भाळी
उजळू अष्ट भावे उजळू अष्ट भावे आरती तव चरणा.
जय देव जय देव.
कोटी सूर्य प्रकाश कोटी निर्मळ शशी निर्मळ. सर्वात्मा सर्वा सर्वात्मा सर्वा देवी जिव्हाळा Morya पाहे अवलीला पाहे अवलीला.
Gosavi.
देव भक्त प्रेम देव भक्त प्रेम घेते सोहळा.
जय देव जय देव
जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा भाळी
आदि पुरुषा भाळी
चंद्र त्रिनयना कृपा अमृत घन भवताप शमना भवताप शमना. उजळू अष्ट भावे उजळू अष्ट भावे आरती तव चरणा.
जय देव जय देव.
झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी पूजेता आरंभ करीतो कुसरी करीतो कुसरी. कैसे पूजा तोषी कैसे पूजा तोषी नकळे अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
उजळिले दीप मनोमानसे मनोमानसे. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी. तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य रचली कुसरी रचली कुसरी.
माया
भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके, केते भोग भोगो केते भोग भोगो विपरीत ध्याते म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भा ऐसा भक्ती भा निरूपे तुझसे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे, ऐसा सदोदित देखिला भक्तासे Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
हालो नमितो दुडुदुड भजना हालो दुडुदुड धावत ये पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीतु माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
माऊली गबाय मा मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गबाय मा मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पाना पादनी धरणी गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मा मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे अरो आमुचे सकळ संकटे गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तमोरया गोसावी सद्गुरु. दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड. षड्रिपू मजला भारी छळती षड्रिपू मजला संगतयाचा सोड मोरया दे पायाची जोड दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड. दाऊनी मजला निजरूपाते दाऊनी मजला उदकाहीसे गोड मोरया दे पायाची जोड दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड. दास म्हणे मम चित्ता लागे दास म्हणे मम तव ध्यानाची जोड मोरया दे पायाची जोड दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड. मयुराबाई माझी आई करुणा तुलाय मयुराबाई माझी आई करुणा तुलाय. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा सु तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण वेद आणि पुराण कैसे वेद आणि योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या मार्म नकळ्या मर्म यांचे नकळ्या मा विघ्नारा ऐसे करे धनिरा देवा तारी धनिरा देवा तणी धनिरा देवा. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिच्या राय पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पागड्या तटी देऊ ठेवून या जगडी जाता से मंदिरी चाल रे मोरया सिद्धी हृदय मंदिरी कैसा घातला से मन तया सुमनसे सुगंध साजिराचा. नारदारी तुंबर गायन स्वर गाता त्या संगीत स्वरात. श्रीदेव चिंतामणी मध्ये आनंद वाटे म्हणे नारायण कुमराचा.
विडा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाई सुपारी वैराग चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावर विडा घ्यावो मंगलमूर्ती. के जायफ वेळा लवंगा सद्भक्त विरक्ती पत्री खदिरतो आत्मस्थिती विडा घ्यावो मंगलमूर्ती. ऐशय कोनिया करुणोत्तर स्वीकारिला हो दयाळे दिधर कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्यावो मंग जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करिवाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 पाळणा बांधिला जडिताचा हा लकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक जीवी साचा जो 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 आरत्या धरोनिया पार्वत सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणेता विशाळ दैत्या मारिला जो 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 बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोणोतरी जो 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 ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणरायांजवी जो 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 रे निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायुनिश्चय तिजे टाके दाहकत्व अपे सोडल्या धरणीचा अहंकार तोही झाला निर्वी मन झाले निरंजन देवेला आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया शाप धुंडी मोरया ब्रह्मानंद निद्राई माया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर मा मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर मा अहो चिंतामणी महाराज जय नारायण मा चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या जना आता करतो नम देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या शुभते कणे सेवावे आम्हा दासा आज्ञेत नमदिना रक्षित रक्षित पावना रक्षित पावना जय चिंता जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय.
मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.